मिरजेतील साईनंदन कॉलनीत श्रीराम नवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली अनेक भक्तांनी दर्शनास रांग लावली श्रीराम मंदिराचे संस्थापक अध्यक्ष मोहन भनकंडे माध्यमांशी बोलताना म्हणाले स्त्री शक्ती नवरात्र मंडळ व साईनंदन कॉलनी मिर्जेच्या वतीने श्रीराम नवमी साजरी करण्यात आली श्रीरामांच्या दर्शनासाठी भक्तांनी अलोट गर्दी झाली व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले अनेक माजी नगरसेवकांनी दर्शन घेतले यावेळी जे पी न्यूज मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना मोहन भनखंडे आज मिरजमध्ये साईनंदन कॉलनी येथे स्त्रीशक्ती नवरात्र उत्सव मंडळ आणि श्रीराम उत्सव मंडळ मिरज यांच्या वतीनं आपण पहिल्यांदाच हे यावर्षी बंदीर इथं उभारलं आहे बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामाची जी मंदिरामध्ये मूर्ती प्रतिष्ठापना झाली त्याच दिवशी मिरजेमध्ये साईनंदन कॉलनीमध्ये कायमस्वरूपी असणार हे मंदिर यावर्षी आम्ही मूर्ती प्रतिष्ठापना आम्ही शंकराचार्य कौरवीर पटायची यांच्या हस्ते झाली आणि हा पहिलाच रामनवमीचा उत्सव आम्ही या इथं आयोजित केलेला आहे आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आणि खरं मला खूप आनंद वाटतो की गेली नऊ दिवस हा भजन प्रवचन आणि विविध असे धार्मिक कार्यक्रम इथं आयोजित केले जात आहेत आज ही जन्मोत्सवाचा कार्यक्रम हा खूप मोठ्या उत्साहान साजरा होतो आहे सर्व भाविक भक्त इथं हजर झालेले आहेत आणि खरं तर हा कितीतरी वर्षांनी पाचशे साडेपाचशे वर्षानंतरचा जो आयोजितला हा प्रभू रामाचं मंदिर बांधल्यानंतरचा मिर्जेतला हा त्याच मुहूर्तावरती बांधलेलं हे मंदिर त्याचा हा सोहळा सर्व इथं भाविक उपस्थित आहेत त्यामध्ये विशेषतः स्त्रीशक्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं नगरसेविका अनिता वनखंडे मॅडमच्या त्यांच्या सगळ्या सहकार्याने नऊ दिवस खूप मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम आयोजित केला आणि आज इथं सर्व महिला म मंडळी माझे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत आणि आज इथं दर्शनाचा लाभ घेत आहेत महाप्रसाद लाभ घेत आहेत मी या रामनवमीच्या माध्यमातून सर्व मिरजकर वासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतोय